विचार विवेक जागृत बुद्धी ठेवून सकार्यतेचे कार्य, सकार्यतेचे कार्य म्हणजे परमेश्वराचे जे दास्य आहे, सेवा आहे, चरित्र आहे, हे मला आलं पाहिजे, हे माझ्याच्याने झालं पाहिजे, अशी मनाची तयारी आपल्याला करावं लागते. तर ती जागा घेते, तर ती ठाव घेते. मग शास्त्र असो, दास्य असो किंवा अन्नदान असो, म्हणजे ह्या परमेश्वराच्या जेवढ्या विधी असतील त्या तुम्ही आवडीपूर्वक जर कराल तर त्या तुम्हाला साथ देतील. नाहीतर मग ऐकायचं म्हणून ऐकायचं आणि इथं सोडून जायचं, म्हणजे हे जन्मजन्मांतरीची शिदुरी आहे, आयुष्याची शिदुरी आहे. ही शिदुरी याची जपणूक कशी करायची, याचं सांभाळणं कसं विशेष प्रकारे सांभाळायचं, याचं आपल्याला म्हणजे प्रयत्न आणि आवडी धरून करावं लागतं तर होते. दुसरं एक पंचगंगा नावाचं एक हे बी डोमेग्रामचं चरित्र आहे. म्हणजे 5 मुली असतात आणि त्या पाचही रांडो असतात. मग येणारे जाणारे लोक त्यांना म्हणतात, त्या मुलीचा बाप आला की त्यांना जग हे कसं आहे म्हणजे अनेकाला सुखी करण्याची वाचा या जगापाशी नाही, देवापाशी नाही, मानवापाशी नाही, दुःखी करण्याची वाचा मानवापाशी आहे. हे मानवापासून मिळणारच नाही. म्हणून त्यांनी येता जाता म्हणायचं, या पंचगंगा हो, पंचरंडा हो. काय म्हणायचं त्या माणसाला ज्याच्या 5 मुली विधवा झाल्या त्याच्या बापाला त्यांनी म्हणायचं या पंचरंडा हो. असं म्हणलं की ते जळायचा तो अंतःकरणामध्ये. हा काय देवाने मला माझ्या मुली विधवा केल्या आणि मी किती अभागी आहो, हे लोक मला असं चिडवतात, हे किती भाग्यवंत आहेत आणि मीच एक अभागी आहो, है की नाही. आणि मग अशा ब्राह्मणाला तो दग्धायमान झाला, तप्तायमान झाला, दुःखीस्त झालेला ब्राह्मण जेव्हा भगवंताच्या सन्निधानामध्ये येतो, चक्रधर प्रभूच्या सान्निध्यात आल्यानंतर देव त्याला म्हणतात या पंचगंगा हो. काय म्हणतात? या पंचगंगा हो. पंचगंगेसारख्या तुम्हाला 5 मुली आहेत.
जगाने, जगरहाटीने त्यांना विधवा बनवलं, पण त्या पंचगंगेसारख्या निर्मळ आहेत, शुद्ध आहेत, पवित्र आहेत. काय दोष आहे त्या माऊलीचा? काय दुष्कर्म त्यांनी केलेला आहे? काय पापकर्म त्यांनी केलेलं आहे? म्हणून त्यांना असं त्या पंचरंडा म्हणून त्याच्या वडिलाला हिनवायचं. देवाने म्हणले या पंचगंगा हो, अभिमानपूर्वक अभिवाचनपूर्वक त्यांना आशीर्वाद देऊन देवाने त्याला शांत केलं. तो काय म्हणतो, जी जी निवाला जी निवाला, आजपर्यंत मी जळत होतो, दगदामान झालो होतो, दुःखीस्त होतो, पण तुमच्या या प्रेमळ शब्दाने, आपुलकीच्या शब्दाने आणि माऊलीपणाच्या शब्दाने मी निवालो, जी जी निवालो, मी माझा ताप निवास नाहीसा झाला. जो माझ्या अंतकरणामध्ये दुःख होतं ते नाहीसं झालं. म्हणून देवाला असं म्हणतो. किती प्रेमळ ही वाचा, किती प्रेमळ ही भक्ती आणि किती प्रेमळ हे बोलणं. देव स्वतः बोलत होते आणि महात्मे हो तुम्ही प्रिय वक्ते व्हावे. महात्म्याला सांगतात, महात्म्याची भाषा कशी असावी. महात्म्याने प्रिय वक्ते व्हावे, आपल्या शब्दाने कोणी दुःखीस्त झालं ना पाहिजे. आपण कटू शब्दाने कोणाला बोलू नये. हा, ऐसे हसताही लटके न बोलीजे हो, हसताही लटक बोलू नाही, मग खरी गोष्ट सांगायचं तर दूरच आहे, है की नाही? जसं देवाने त्या ब्राह्मणाला म्हणलं की म्हणले खरं असलं तरी कोणी खरं जर मेलं तर लवकर सांगू नये, आणि तुम्ही तर खोटी गोष्ट सांगितली म्हणले, ती ऐशी नाहीशी झाली, केवढं तुम्ही पाप केलं म्हणले. हा, खरं असलं तर सांगू नये, तुम्ही तर धडधडी खोटं बोललात. पण म्हणले आता चला तुम्हाला दोष घडलाय. मग देवाने त्या ब्राह्मणाचा निक्षेप, त्या ब्राह्मणाकडून देवाने त्या महादेवा भक्ताचा निक्षेप करून घेतला. तर अशा प्रकारे देवाने ही चरित्र धोमे ग्रामाच्या भूमीवर घडलेलं आहे, गंगेमध्ये घडलेलं आहे. भगवंत त्या ब्राह्मणाला सुखी करतात आणि अभिवचन देतात की म्हणले तुम्ही आजपासून दुःखी तुम्हाला कोणी करणार नाही, असं अभिवचन परमेश्वराने त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे परमेश्वराने त्या धोमे ग्रामाच्या गंगेमध्ये हे चरित्र केलेलं आहे.